आज आपण बघतोय की मागच्या काळामध्ये आपल्या लेकीबाई असतील, लवजिहाद सारखे प्रकरण असतील, आपले अतिक्रमण असतील, देवस्थान ताबत बोर्डाच्या नावाखाली जे काही किचकट कायदे या देशामध्ये झाले त्याचे भोग आपल्या सर्वांना या ठिकाणी भोगावे लागतंय. आणि म्हणून खरं तर आपण फक्त गर्दी करून, मोर्चे काढून, आंदोलन करून चालणार नाहीये, तर ज्या ज्या ठिकाणी हिंदूंवर अत्याचार होईल, देवस्थानावर अन्याय केला जाईल, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी संघटितपणे त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. आपल्याला असं वाटतं की जाऊ दे, जवखेड्याचा विषय, आपल्या पाथर्डीकरांचं काय, मढीला घटना घडली तर आपलं काय, अमरापूरला घटना घडली तर आपलं काय, शेवगावला हिंदू मुस्लिमांची दंगल झाली त्यात काय. म्हणून हे शेवटी जेव्हापर्यंत आपल्या घरापर्यंत येत नाही तोपर्यंत आपण त्यामध्ये सिरियस होत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळ्यांचं आपल्यांचा एकत्रित आहे. शेवटी आपल्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं, त्यांनी तोडा आणि फोडा धोरण घेतलंय. तसंच आपलं म्हटलं जातं, खरं तर आपल्या दुर्दैवाने म्हणावं लागतं की आपले हिंदू कधी एकत्र होत नाही. हा कलंक आपल्याला पुसून भविष्यात काढायचा आहे. त्यामुळे कुणालाही जे काही संकट गावावर येईल, व्यक्तीवर येईल, घरावर येईल, आपल्या हिंदूंवर येईल, ते आपल्या स्वतःच समजून आपल्याला भविष्यात एकत्र राहावं लागणार आहे.